रामकृष्ण हरे. सज्जन हो, परिणाम जाणून कर्म करा अशा अर्थाचा विषय आजच्या भागामध्ये आपणाला ऐकवीत आहे. प्रत्येक कर्माला फळ असतं, मग एक परमप्रयोजन आणि दुसरं एक अवांतर प्रयोजन, सामान्य फळ आणि विशेष फळ. प्रत्येक कर्माला कर्म हे निष्फल कधीच नसतं. काही माणसं म्हणतात मी एवढं काम केलं पण काय उपयोग नाही झाला, असं होत नाही. त्या कर्माचं ते फळ असतं. कदाचित त्या माणसाने चुकीचं केलं असेल आणि त्याला फळ वेगळं पाहिजे असेल, पण त्या कर्माचं फळ त्याला मिळत असतं. एक माणूस असाच एका ज्योतिषाकडे गेला आणि म्हणाला, मला काय कर्म किती केले तरी मला फळ मिळत नाही. तो म्हणाला, मी तुला मंत्र सांगतो आणि तो मुद्दा तू अंमलात आण, हातात धरशील ते सोडू नको, फळ मिळेल. ठीक आहे म्हणाला. चालला तो घरी. रस्त्याने जाताना एक गाढव पाहिलं त्याने आणि त्या गाढवाचं सेफ्टी हातात धरली. आता ते गाढवच हो, फडा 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 लाथा मारल्या त्याने, तोंड फुटलं आणि त्याच्या हातातून आपोआप ते शेपूट सुटलं. गाढव पळून गेलं आणि हा परत त्या ज्योतिषाकडे आला. म्हणले, ओ तुमचा तो मंत्र आणि तो मुद्दा म्हणले बघा हे तोंड रक्तबंबाळ झालं म्हणाले. ते परत मग सांगा म्हणले, चुकीचं झालं सांगितले तुम्ही. तो म्हणला काय झालं काय? म्हणले तुम्ही सांगितलं होतं की हातात धरील ते सोडू नको, फळ मिळेल. म्हणले मग तो काय हातात धरलं होतं? म्हणले रस्त्याने चाललो होते, गाढवाचं शेपटी हातात धरली होती. मग म्हणले फळ मिळालंच की, हे थोबाड फुटलं हे फळच आहे त्याचं. म्हणजे तू काय हातात धरलं त्याच्यावरून परिणाम काय होणार हे फार महत्त्वाचं असतं. म्हणून परिणामाकडे लक्ष देऊन कर्म करा असा त्याचा अर्थ होतो. काही कर्म प्रत्यक्ष आपल्याला फळ देणारे दिसतात, काही कर्म अप्रत्यक्ष फळ दिसत नाही पण ते फळ मिळालेलं असतं. रोज पोथीला जातो, कथा Keertan ऐकायला जातो, तुला काय मिळतं काय मिळतं त्याला सांगता येत नाही, पण <laughs> त्याला समाधान मिळतं म्हणून तर तो जातो ना. समाधान हे सुद्धा अप्रत्यक्ष फळ आहे. सांगायचा मुद्दा असा, त्याला एक दृष्टांत आपण देऊया म्हणजे आपल्याला लक्षात येईल. एकदा काय झालं की सूर्याच्या लग्नाचं आमंत्रण भूतलावरच्या सर्व प्राण्यांना आलं. लग्नाची तारीख, वेळ, सगळं सगळं आल्यानंतर या भूतलावरच्या जे प्राणी होते ना, वनचर प्राणी वगैरे सगळे, त्यांना एवढा आनंद झाला. स्वर्गातलं सूर्याचं आपल्याला आमंत्रण म्हणल्यावर किती आपलं म्हणाले क्रेडिट आहे. आणि नाचायला लागले त्या आनंदाने. त्यावेळेला डीजे नव्हता ना, त्या डीजेत नाचत असलेच आणि नाचायला लागले. त्या नाचणाऱ्या समूहामध्ये बेडकाचा पण एक समूह होता. बेडकी बेडक्या आणि मार ताल धरून नाचायला लागले की आपल्याला आमंत्रण आलं, आपल्याला आता अमुक वारी लग्नाला जायचं, सूर्यदेवाने लग्न पा लग्नाचं आमंत्रण दिलं म्हणजे काय आपलं हा असं म्हणून त्या आनंदाने नाचायला लागले, नाचत होते.
तेवढ्यात तो एक म्हातारा बेडूक होता, त्याच्या लक्षात हे आलं आणि त्याने पुढं होऊन त्या सर्वांना हाक मारले, ए थांबवा तो नाच, डान्स करतायत, नाच नाच करतायत, कळतं का तुम्हाला काय, ऐकले आहेत का? ते सगळे थांबले, कारण हा अनुभवी वृद्ध बेडूक होता, त्याला सर्व दूरदर्शीपणा होता आणि त्याने ते त्यांचा नाच थांबवला आणि म्हणले, काय रे, कळतं का तुम्हाला काय? अरे माझ्या जात भाईंनो, असे मूर्खपणाचे हे सगळे नाच जे करतायत ना तुम्ही, हे सगळं चुकीचं आहे. याचा परिणाम तुम्हाला माहिती आहे का? सूर्याचं जर लग्न झालं तर काय होईल तुम्हाला समजतं का? हा एकटा आहे तरी हा जर तापला ना उन्हाळ्यामध्ये तर सगळे आपले डबके आटून टाकतो आणि आपल्याला त्राही भगवान होतं, आपलं मरायचे सगळे लाई लाई आपली होते. हा एकटा आहे. आणि यात जर लग्न झालं आणि अनेक जर सूर्य झाले तर आपल्याला काय मरावंच लागेल म्हणाले. काय कळतं का काय परिणाम होणार आहे? याला ब्रह्मचारीच राहू द्या म्हणाले, नाचू नका, आनंद करण्यात मजा नाही आहे. दृष्टांताचा तात्पर्य अर्थ लक्षात घ्या. भगवद्गीता सांगते, नेहाभिक्रमनाशोस्ते प्रत्यवायो न विद्यते. हां, नेह अभिक्रमनाशोस प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. प्रत्येक कर्म प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष फळ देत असतं. काही तात्कालिक ताबडतोब फळ देतं आणि काही परिणाम त्याचे फळाचे असतात. म्हणून तुम्ही परिणाम जाणून मग कर्म करा. तुलसीदास लिहितात, ते म्हणतात की बाबा रे, कर्म प्रधान विश्वरच राखा, जो जस करे सो तस फल चाखा. कर्म प्रधान विश्वरच राखा, जो जस करे सो तस फल चाखा. सियावर रामचंद्र की जय. जो जसं करीन तसं त्याला फळ मिळेल, उशिरा मिळेल किंवा तात्काळ मिळेल. काही कर्माचे फळ साक्षात ताबडतोब असतात आणि काही परिणाम त्याचे काही दिवसांनी भोगायला लागतात. आणि म्हणून प्रत्येक कर्म करताना सज्जन हो, जाणून कर्म करा, जाणत्याकडे जा आणि कर्माचे परिणाम जाणून घेऊन मग कर्म करा, तरच तुम्हाला ते फळ मिळेल आणि तुमचं जीवन आनंदमय मंगलमय होईल. आणि म्हणून कर्म करताना आपण आपल्याला माहीत असतं की आपण काय करतो, आपण पाप करतो आणि आपल्याला वाटतं कोणी पाहिलं नाही, पाहिलं नाही असं नाही होत.
चित्रगुप्त नावाचे चित्रगुप्त आहेत, यमाचे दूत आहेत, असं पोथी पुराणात सगळ्या शास्त्रात आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये लिहिलं आहे. पण ते असू द्या, तो गट त्याचं काम करेल. पण माझं मत असं आहे, चित्रगुप्त नाही, गुप्तचित्र आहे. आपल्या म मन हे पळ पट आहे तो, त्याच्यावर सगळं रेकॉर्ड होतं. चोरी केली ना तर चोरट्याला वाटतं अरे पोलीस आपल्याला पकडतील काय ना, मग त्याची झोपच उडते, कारण रेकॉर्ड त्याच्यावर होतं. तेव्हा हे चित्रगुप्त नव्हे, गुप्त चित्र आपल्या अंतःकरणात उमटतं आणि तेच आपलं शासन करायला लागतं मन. म्हणून चांगलं करा, निर्मळ मन ठेवा, आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल. कोई देखे ना देखे अल्लाह तो देखता है. कोणी पाहू का न पाहू देव पाहतो, किंवा तुमचं मनच पहिलं पाहत असतं आणि तुम्हाला सुखदुःखाचे अनुभव यायला लागतात. तेव्हा चांगलं कर्म करा, चांगलं होईल. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरे.